कोपरगाव शहरालगत असलेल्या वडांगळे वस्तीतील महावितरणाच्या सबस्टेशनलगत असलेल्या परिसरात मुख्य वाहक तार ट्रान्सफॉर्ममध्ये मोठा स्फोट होऊन अनेक घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू जळाल्याची घटना दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडल्याने परिसरात अंधाराचे साम्राज्य पसरले होते सदरस्फोटामुळे या परिसरातील नागरिकांच्या घरातील टीव्ही फॅन बल्ब व इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू निकामी झाल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली आहे सदर भागामध्ये कायमच विजेचा लपणडाव सुरू असतो त्याचबरोबर विजेचा लोड कमी जास्त होत असल्यामुळे घरगुती इलेक्ट्रॉनिक वस्तू निकामी होत असल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली आहे या परिसरात कायमच विजेचा लपंडाव सुरू असतो विजेचा लोड कमी अधिक होत असल्याने अशा घटना कायम होत असत येथील नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी देऊनही महावितरण याकडे कानाडोळा करत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे सदर भागात अनेक विजेचे पोल वाकले असून अनेक ठिकाणी विजेच्या तारा प्रमाणपेक्षा जा खाली आल्या असून नागरिकांचा सहज स्पर्श त्या तारांना होऊन जीवितहानी होऊ शकते असे चित्र आहे सदर परिसरातील विजेचा लपंडाव योग्य योग्य दाबाचे वीज पुरवठा खाली आलेल्या विजेच्या तारा उंचीवर पोल बदली करावे त्यासह नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी येथील नागरिकांनी महावितरणाकडे केली आहे आता यावर महावितरण काय भूमिका घेते हे बघणे महत्वाचे ठरणार आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव माझं नाव संजय पोरकर आहे आम्ही वडांगळे वस्तीवर राहतो इथं आणि लाईटचा खूप आम्हाला खूप प्रॉब्लेम होतोय नेहमी अर्ध्या तासात येते लगेच जाते आणि जाती अशी जाती म्हणजे दोन वेळेस तीन वेळेस ती चालू बंद होती त्याच्यात कधी लाईट उडतो कधी हॉलचा लाईट उडतो बाहेरचा लाईट उडतो मुलांचा अभ्यास आता संध्याकाळी बारा येतो वर्षे मुलाचा त्याचा अभ्यास रात्री क्लास राहतो आठ ते दहा तर त्याला पण मध्येच सिस्टम बंद होऊन जात सगळं पूर्ण बंद होतं आणि रात्री अंदाज झाला ना तर इथून तिथपर्यंत पूर्ण बाबीचे झाड आहेत तर तिथे आम्हाला म्हणजे बाहेरून ऐकायला येतं का बिबट्या आला त्यामुळे पूर्ण दरवाजे वगैरे कंटिन्यू दर आम्हाला बंदच ठेवावं लागतात मुलं संध्याकाळी बाहेर जायचा विषयच नाही सात वाजल्यानंतर सगळी मुलं मध्येच ठेवा लागतात आणि हा इथला कोपऱ्याचा विजय वडांगळीच्या वी आय पी हॉटेलच्या अलीकड एक पोल आहे ते पूर्ण झोपला तो कधी पडल काहीच सांगता येत नाही तर महावितरणला विनंती आहे आमची का थोडस इकडं वडांगडी वस्तीकडे लक्ष द्या आणि थोडं लाईट वगैरे हो कारण मुलं सगळे आमच्या शेजारी पण आहेत सगळे स्कूलचे कॉलेज टेन्थला मुलगी एथला मुलगी तर अभ्यासात त्यानंतर खूपच लाईट मुळे खूप प्रॉब्लेम होऊन राहिला आता मुलाचा क्लास चालू होता था, सिस्टम चालू होता सगळं व्यवस्थित होत तर इथं समोरच्या या रोड एवढा जोरात दोन वेळेस आवाज आला पूर्ण लाईट दोन तीन वेळेस लाल झाले बंद झाले वरचा फॅन गेला हा इथला हॉलचा लाईट गेला गॅरेजचा लाईट गेला फ्रीजचा अजून माहिती नाही फ्रीजचं काही कळालं नाही शे शेजाऱ्यांचा टीव्ही मधून आवाज आला एकदम जोरात टीव्ही त्यांचा उडाला आणि लाईट पण त्यांची दोन तीन लाईट पण गेली आमचा टीव्ही बंद होता त्यामुळे ते क्लास चालू असल्यामुळे टीव्ही बंद होता आमच्या टीव्ही ला काय नाही झालं पण त्यांचा टीव्ही एकदम आवाज आला आणि बंद पडला तर तेच विनंती आहे महावितरणला की इकडची लाईन कनेक्शन आहे एकदम प्रॉपर थोडस लक्ष देऊन करा सुवर्णा संदीप दीक्षित राहणार वडांगळी वस्ती कायम लाईट जात राहते इथं वडांगळी वस्तीवर संध्याकाळी खूप मोठा बार झाला आणि आमचा टीव्ही पण गेला फॅन लाईट गेली इथं खूप आम... आंधारा असतात आमचे लहान लहान पोरं असतात खेळायला पिट्ट्यांची वगैरे भीती असते आम्ही बाहेर संध्याकाळी शक्यतो निघत नाही ना आम्हाला इथं लाईट द्या कायम लाईट जात राहते आमची ह्याची भरपाई करून द्या मी रमेश बरोबर राहणार वडांगळी वस्ती स्टेशन रोड कोपरगाव आज एम एस सी केबलचा स्फोट झाला जागीजागी कंडक्टर तुटले आणि घरगुती ज्या फ्रीज टी व्ही मिक्सर फॅन याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे वारंवार आम्ही तक्रारी करतोय की केबल जुन्या झालेल्या आहे कंडक्टर जागीजागी एकमेकाला खेटलेले आणि त्या तक्रारीत कधी दखल घेतली नाही आहे त्याच्यामुळे हे दुःख नुकसान झालेले आहे काय मेंटेनन्स व्यवस्थित करावा कंडक्टर जे शेजारी आलेले ते व्यवस्थित त्याला तैट करून घ्यावा ज्या केबल जुन्या झालेल्या त्या बदलावा आणि जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई द्यायला पाहिजे पंक्नामा ना परत स्पार्किंग झालं इतकं इतके इतका मोठा स्फोट झाला जसं आटमबाब जस फुटतो तसा फुटला आणि त्याचे जे ठिमगे ते पार दारात उडले पार आणि दोन तीन आणि दोन तीन वेळा वायर मांडला धोक्याला आणि लहान लहान पोरं खेळत राहत काय काय नेमकं आता लाईट आल्यावर कळून जाळल्या आमच्या गल्लीवाल्याच्या घरामध्ये वास येतो स्टेशनच्या अंतराजवळ आहे वारंवार घटना घडते पण कोणी लक्ष देत नाही अरे मी राजू सुरांग अचानक एवढा असा लो झाला ना काही कळायला मार्ग नाही लहान पोरं बिरं अचानक घाबरून पळले घरातील फ्रीज ब्रिज किचन मध्ये डायरेक्ट अक्षर अशा फ्रीज लाईट सारे डायरेक्टाल्या अंतरावर असलं सप्लेशन वारंवार सांगून सुद्धा लक्षात येते नाही सुद्धा सुद्धा येते नाही आज रुजी काय मागणी राहणार तुमची आज रोज काय केबल वगैरे टाकून द्यावा चांगल्या हा हा टीव्ही फ्रीज काय असेल यांच्या नुकसाम करून द्यावा